नमस्कार, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. यु डायस पोर्टलला विद्यार्थी इम्पोर्ट करताना आपल्याला परमनंट एज्युकेशन नंबर म्हणजे पी ई एन नंबर आवश्यक असतो. हा विद्यार्थ्याचा पी ई एन नंबर आपण ऑनलाईन कसा मिळवायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे यु डायस प्लस आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर स्टुडंट मॉड्यूलची एक लिंक दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि त्यानंतर सिलेक्ट स्टेट या ठिकाणी क्लिक करून आपण ज्या राज्यामध्ये असाल ते राज्य सिलेक्ट करा. जसं की मी महाराष्ट्र सिलेक्ट केलं आहे आणि त्यानंतर गो या टॅबवरती क्लिक करा. गो या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन पेज ओपन होईल. या लॉग इन पेजमध्ये पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला आपल्या शाळेचा यु डायस नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला यु डायस प्लस पोर्टलचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा आणि त्यानंतर एंटर कॅप्चा या ठिकाणी जो समोरील बॉक्समध्ये आपल्याला कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड टाका आणि त्यानंतर लॉग इन या टॅबवरती क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. मोबाईलमध्ये ओपन केल्यानंतर अशा प्रकारे दिसतं. यासाठी आपण सर्वात प्रथम वरती हे जे तीन डॉट दिसत आहेत त्या तीन डॉटवरती क्लिक करा आणि यामध्ये खाली डेस्कटॉप साईडचा जो बॉक्स आहे त्या समोरील बॉक्समध्ये क्लिक करा, म्हणजे आपली जो मोबाईल आहे तो डेस्कटॉपप्रमाणे दिसेल. आणि त्यानंतर आपल्याला करंट अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीसवरती क्लिक करायचं आहे. चोवीस पंचवीसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी डाव्या बाजूच्या स्तंभामध्ये इम्पोर्ट मॉड्यूल नावाची एक टॅब आहे, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्यामध्ये import within state, import outside state, जे जर आपल्या महाराष्ट्रातीलच मुलगा आपण इम्पोर्ट करत असेल तर इम्पोर्ट विथिन स्टेट यावरती गोवरती क्लिक करा आणि त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्याला इथं student P E N number टाकायचा आहे, त्यानंतर विद्यार्थ्याची जन्मतारीख टाकायची आहे आणि त्यानंतर गो केल्यानंतर आपल्याला तो मुलगा इम्पोर्ट करता येणार आहे. सर्वात प्रथम आपण पी ई एन नंबर कसा मिळवायचा हे पाहूया. त्यासाठी वरती आपल्याला search by P E N अशी जी एक टे टॅब दिसते त्यामध्ये get P E N and date of birth अशा प्रकारचा जो एक बॉक्स आहे त्या बॉक्सवरती क्लिक करा. या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पी ई एन नंबर मिळवण्यासाठी या ठिकाणी विद्यार्थ्याचा आधार कार्ड नंबर लागेल आणि त्याची जन्मतारखेचं वर्ष लागेल. या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचा आधार कार्ड नंबर टाकून घ्या. त्यानंतर त्याखालील बॉक्समध्ये आपल्याला त्या विद्यार्थ्याची जन्मतारखेचं वर्ष फक्त टाकायचं आहे. मी या ठिकाणी वर्ष टाकतोय आणि त्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की त्या विद्यार्थ्याचा पी ई एन नंबर आणि त्याची जन्मतारीख आपल्याला मिळेल. त्यातील हा जो पी ई एन नंबर आहे हा पी ई एन नंबर copy करून घ्या आणि पुन्हा पूर्वीच्या पेजवरती जायचं आहे आपल्याला.
अशा प्रकारे आपण कोणत्याही विद्यार्थ्याचा पी ई एन नंबर काढू शकतो आणि त्यानंतर हा पी ई एन नंबर या ठिकाणी टाईप करून त्याची जन्मतारीख इथे टाकून आपण गो या टॅबवरती जाऊन तो विद्यार्थी इम्पोर्ट करू शकतो. धन्यवाद.